का रे, शाळा सुटली ना, घरी जा ना आता.
सर, शाळा सुटलेली आम्हालाही माहिती आहे, आम्ही काही एवढे येडे नाही तर. हां, आम्ही घरी जाऊन दप्तर, पाटी, पुस्तक ठेवून आलो म्हणलं, तुमच्याकडे काम आहे आमचं.
काम आहे? काय काम आहे? काही प्रश्न विचारायचे का? अभ्यासातल्या काही अडचणी आहेत का?
सर, अभ्यासातल्या अडचण नाही का? नाही नाही, दुसरंच काम आहे.
दुसरं काम आहे? दुसरं काय काम आहे? सुट्टी पाहिजे का? आणि सगळ्यात एकदा सुट्टी पाहिजे का?
सर, सुट्टी पण नाही पाहिजे आम्हाला, वर्गणी पाहिजे, वर्गणी.
वर्गणी पाहिजे? कशाची वर्गणी पाहिजे तुम्हाला आता?
सर, आम्हाला गणपतीची वर्गणी पाहिजे, गणपतीची. गणपती बसवायचा सर, गणपती मांडायचा.
अरे माकड तोंडे हो, गणपतीला वेळ आहे अजून. अभ्यास करायला दिला सोडून गणपती मांडायचा. हा, आपापल्या घरी मांडा.
सर, आपापल्या घरी पण असते आणि सार्वजनिक गणेश मंडळ पण असते आमचं. हां, मुकाट्यानं वर्गणी द्या तुम्ही.
गण्या, जास्त शहाणपणा करू नको. हा हां, वर्गणी मिळणार नाही आणि दिली तरी मी एकावन्न रुपयाच्या वर वर्गणी देणार नाही. ते पण गणपती जेव्हा बसतील तेव्हा. गणपती बसायच्या आदल्या दिवशी येणे आणि एकावन्न रुपये वर्गणी घेऊन जाणे.
बापा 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 बापा, सर, एकावन्न रुपये वर्गणी म्हणजे लय झाली सर. एवढे पैसे कुठे ठेवा सर आम्ही? हां, पगार पाहतो दीड लाख रुपये, वर्गणी पाहतो एकावन्न रुपये. अहो सर, याच्यामुळे आपले सण मातीत चालले. हां, आपला धर्म मातीत चालला. सणवार साजरे करायचे पूर्वजांना सणवार कशासाठी लावले? गणपती कशासाठी लावले? की जातीय सलोखा निर्माण व्हावा, भक्तिमय वातावरण राहावं, हां, लेकराला चांगलं वळण लागावं.
बापरे, लय महान विचारवंत झाले तुम्ही गणेशराव. हा, अरे बाबा, मान्य आहे, जातीय सलोखा निर्माण व्हावा, देवधर्माचं अं, छंद लागावा, अं, संस्कार चांगले लागावे, परंतु मला सांगा, तुम्ही गणपती बसून त्या अकरा दिवसामध्ये कोणते देवधर्म करता रे? हा, गणपती पुढं कोणते गाणे वाजवता तुम्ही? हा, बांगो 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 असे गाणे वाजवता. हा, तुमची गणपतीची आरती झाली, आरती झाल्याच्या नंतर रातभर बारा वाजता तुमचे देवाचा एकतरी गाणं असते का रे? हा, शहाणपणा सांगा लागले ते. भक्ती वाढावीन कायनू वाढावन आणि असे गणपती मांडल्यानं आणि असे ब- कुटाने केल्यानं भक्ती वाढत असते का? हा, बरं चला, तुम्ही गणपती पुढं काय काय करणार आहात मला सांगा. सामाजिक कार्यक्रम काय काय करणार?
सर, तुम्ही वर्गणी किती द्यायले?
एक्कावन्न रुपये, एक्कावन्न.
असे सांगायला जसं काय दोन चार हजार रुपये द्यायला लागले. एकावन्न. हां, तुम्ही एकावन्न रुपये वर्गणी द्यायले. एकावन्न रुपयात तुम्हाला आम्ही काय करणार आहे, काय नाही करणार, शेवटच्या दिवशी पंक्तीत जेवाय काय करणार हे जाणून घ्यायचा काही अधिकार नाही. एकावन्न रुपये वर्गणी द्यायले, एकावन्न रुपयाचे मोदक तुमच्या घरी येऊन मिळून जातील. बाकी तुम्हाला विचारायचा काही अधिकार नाही.
अरे हे पहा, एखाद्या माणसानं स्वखुशीनं वर्गणी एक रुपया जरी दिली, सव्वा रुपया जरी दिली आणि एक लाख रुपये जरी दिली तरी ती परमेश्वराच्या चरणाजवळ त्याची सारखीच किंमत असते. आलं का लक्षात? हां, आणि वर्गणी प्रत्येकाला तुम्हाला विचारायचा अधिकार आहे की तुम्ही काय केलं, काय करणार आहात.
सर, आम्ही पहिल्या दिवशी गौतमीचा कार्यक्रम ठेवणार आहे सर. हा, डान्स.
वा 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 वा. हां, गौतमीचा डान्स गणपती पुढे, बरोबर आहे. हां, मग तुम्ही याच्यातून समाजाला काय देणार सांगा बरं तुम्ही?
याच्यातून समाजाला? अहो सर, कलेची जाण एखाद्या कलाकाराला आम्ही आमंत्रित करतो म्हणजे त्या कलाकाराचा मोठेपणा होते आणि त्यामुळे काय आहे, आपली संस्कृती टिकून राहते. आलं का लक्षात सर? आणि दुसरी गोष्ट सर, गावातले पुरुष असतील, लग बिनलग्नाचे लेकरं असतील किंवा म्हातारे माणसं असतील तर ते या कार्यक्रमामुळे खुश होतात सर. आणि कोणाला खुश करणं, कोणाला आनंदी करणं एक प्रकारचं पुण्यामध्ये मोडलं जाते सर.
बरं, दुसऱ्या दिवशी काय ठेवणार आहात तुम्ही?
सर, आम्ही दुसऱ्या दिवशी डान्स डान्स ठेवणार सर. हां, डान्स स्पर्धा ठेवणार सर, स्पर्धा ज्याच्यामध्ये मुलांनी मुलींनी सिंगल सिंगल डान्स करायचे किंवा सामूहिक डान्स करायचे. याच्यामुळं काय होईल सर, कोणाच्या अंगात जी डान्सची कला असेल, नृत्य आविष्कार, हां, त्यालाही चालना मिळू शकते सर.
बरं, हां, तिसऱ्या दिवशी काय ठेवणार आहात तुम्ही?
सर, तिसऱ्या दिवशी आम्ही नाटक ठेवणार आहे. हां, गावातल्या काही तरुण मंडळींना नाटक बसवलेलं आहे सर. ते नाटक नाटकाचं सादरीकरण आम्ही करणार आहे.
बरं, चौथ्या दिवशी काय ठेवणार?
तर चौथ्या दिवशी फुगडीचा कार्यक्रम ठेवणार सर. मग त्याच्यात नवरा बायको बी भाग घेऊ शकतात, प्रियकर प्रेयसी भाग घेऊ शकतात, मुली मुली भाग घेऊ शकतात. म्हणजे ज्याला जसा जोडीदार निवडायचा तसा आम्ही अधिकार ठेवलेला आहे सर. आणि याच्यासाठी प्रवेश शुल्क काहीही नाही सर.
बरं, अजून चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा असे काय काय कार्यक्रम ठेवणार?
तर ते अजून ठरवलं नाही. तुम्ही एकावन्न रुपये द्यायले फक्त आणि एकावन्न रुपयात तुम्ही एकावन्न हजार आम्हाला प्रश्न विचारले. आलं का लक्षात सर? ते आम्ही काय ठेवायचं ठेवू, नाटक ठेवू.
अरे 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 अरे, तुम्ही माझे विद्यार्थी आहात आणि तुम्ही गुरुजीला असं बोलता. अरे, गणपती मांडायचा कशासाठी? सामाजिक सलोखा चांगला राहावा, बरोबर आहे. लेकरावर चांगले संस्कार पडावे, बरोबर आहे. पण त्याच्यातून बी तुम्हाला काहीतरी चांगलं देता येईल ना. जसं की पहिल्या दिवशी तुम्ही रांगोळी स्पर्धा ठेवायची, दुसऱ्या दिवशी निबंध स्पर्धा ठेवायची, तिसऱ्या दिवशी गीत गायन स्पर्धा ठेवायची, चौथ्या दिवशी भजन ठेवायचं, पाचव्या दिवशी कीर्तन ठेवायचं, हां, सहाव्या दिवशी लेझिम ठेवायची, त्याच्यानंतर सातव्या दिवशी गवळण ठेवायची, आठव्या दिवशी वर दुसरं काही समजा अजून काही चांगलं ठेवायचं. हां, आणि बरं जाऊ द्या, तुम्ही आता हे वर्गणी मागायले, प्रत्येकाला वर्गणी मागसाल, कोणाला पाचशे, कोणाला हजार, कोणाला दोनशे, कोणाला चारशे, आणि त्या पैशातून तुम्ही मंडप डेकोरेशन करसाल, धांगडधिंगा करसाल, बरं पंगत करसाल, आणि उरलेल्या पैशात तुम्ही काय करणार?
सर, समजा आम्ही आता तुम्हाला पैसे मागितले, तुम्हाला आता किती मागितले? दोन हजार एक रुपया. तुम्ही दिले किती? एकावन्न रुपये. आता सगळेच जण दिलदार नसतात, काही तुमच्यासारखे चिकटे पण असतात सर. तर एकावन्न पन्नास आणि पंचवीस रुपयात, एकवीस रुपयात काय होणार सर? त्याच्यामुळे काय करणार सर, आम्ही गणपती बसवणार. हां, आणि गणपतीच्या पाठीमागं पत्त्याचा डाव बसवणार सर. हां, क्लब चालू करणार. त्याच्यामधून जी केटी निघेल सर, ती केटी निघाल्याच्या नंतर त्याच्यामधून अजून काही पैसे जमा होतील आणि ते आम्ही समाजकार्यामध्ये लावू सर.
अरे बाबा, गणपती आपलं आराध्य दैवत आहे. हा, कारण कोणतंही काम करताना आपण सर्व सर्वप्रथम गणेशाची पूजा करतो, श्री गणेशाची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. बरोबर आहे. सुरुवातीला आपण श्री गणेशाची पूजा करून कोणतंही काम करतो, म्हणजे घराची वास्तू असो, काही काही असू द्या, आलं का लक्षात? आणि गणपतीजवळ असं पत्त्याचा डावण फत्त्याचा डावण, हा हे चांगलं आहे का रे? हा मूर्खासारखा काहीही आपलं. अरे बाबा, जर तुमचे समजा आता वर्गणी झाली, तुम्ही काही पैसे करायची वर्गणी करायची आणि जास्त आगाऊ खर्च करत बसायचा नाही. आलं का लक्षात? हे डान्सन फन्सन काही ठेवायचं नाही. काही स्पर्धा ठेवल्याच्या नंतर जे पैसे उरतील त्या पैशातून तुम्ही चांगलं काम करू शकता. एखाद्या गोरगरिबाच्या लेकराच्या शिक्षणासाठी, म्हणजे पैशामुळे शिक्षण थांबलं असेल, त्याला ते पैसे देऊन ते शिक्षण तुम्ही पूर्ण करू शकता. दुसरी गोष्ट, कुणाचं लग्न राहिलं असेल, एखाद्या गोरगरिबाला मुलगी असेल, त्याच्याकडे तिला तिच्या लग्नासाठी पैसे नसतील तर चार दोन हजार पाच हजार तुम्ही मदत त्या मुलीच्या वडिलाला करू शकता. तिसरी गोष्ट, उरलेल्या पैशातून चांगले चांगले झाडं आणू शकता. फळाचे झाडं आणायचे, चांगले मोठे झाडं आणायचे आणि त्या झाडाची रिकाम्या जागावर वृक्षारोपण करू शकता. असे बरेचसे कामं आहेत. नाही तर तुम्ही गोरगरीब विद्यार्थी जे आपल्या शाळेत असतात, आता तुम्ही सगळेजण विद्यार्थी आहात, तुमच्या सगळ्याचेच वडील श्रीमंत आहेत का? नाही. काहीचे वडील मोलमजुरी करतात, मोलमजुरी करून आपल्या लेकराला शिकवतात. मग त्यांना वह्या, पुस्तकं, पेन, रजिस्टर, कंपॉस असं साहित्य तुम्ही पुरवायचं, जेणेकरून काय होईल, अजून त्याच्यामध्ये काहीतरी चांगली भर पडेल आणि तुमच्या गणेश मंडळाचं चांगलं नाव होईल. तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यामार्फत, S P, D Y S P, P S I यांच्यामार्फत किंवा सरपंच, गावचे उपसरपंच किंवा आमदार, खासदार यांच्यामार्फत तुम्हाला बक्षीससुद्धा मिळू शकते. असं तुम्ही काहीही करायचं नका करू, चांगले कामं करा जरा, चांगले कामं, समाज उपयोगी कामं करा. आलं का लक्षात? गणपती पुढं डाव मांडायचा, हा शोभते का तुम्हाला? चांगले वाटते का? तुम्ही तुमच्या आईबापासमोर डाव मांडू शकता का एखादा पत्त्याचा का कशाचा? मांडू शकत नाही ना? मग गणपती पुढं कसा डाव मांडू शकता तुम्ही? हां, दोन टाईम आरती करायची, चांगले देवाचे गाणे लावायचे, भजन ठेवायचे, कीर्तन ठेवायचं आहे, असं भक्तिमय वातावरण निर्माण झालं पाहिजे. गणपती आला की तुम्ही हे धांगडधिंगा आणि हे मोठमोठा भा भोंग्याचा आवाज, बारा बारा वाजता गाणे, ते टुकारपणा, ह्या गोष्टी आपल्याला शोभत नाही. तर आपण सणवार साजरे करतो ती भारतीय संस्कृती टिकून राहावी म्हणून. सणवार म्हणजे आपली परंपरा आहे, ती आपली परंपरा टिकून राहावी म्हणून आपल्या पूर्वजांनी सणवार जे घालून काही म्हणजे लावलेले तर ते कशासाठी लावले ते की चार माणसं एकत्र. आता आपण पोळा असो, पोळ्याला का असते, बैलाचा पोळा भरतो, त्याच्यानंतर बैलाला निवद देत चा चारला जातो, त्याच्यानंतर बैल कोठ्यात बांधून सगळेजण प्रत्येकजण थोरा मोठ्यांचे आशीर्वाद घेतात.
काही हेवे दावे असतील ते त्या दिवशी मिटल्या जातात. दसऱ्याला आपण सोनं वाटतो, सोनं म्हणजे खरं सोनं वाटतो का? नाही, पण आपट्याच्या पाण्याला पानाला याला किंमत खऱ्या सोन्यासारखीच आहे. ते आपण सोनं देतो, त्या माणसाच्या पाया पडतो, त्या माणसाचे आशीर्वाद घेतो. म्हणजे पूर्वजांनी जे आपल्या परंपरा लावल्या, जे सणवार लावले, त्याच्यामागे काहीतरी उद्देश होता आणि ते उद्देश कुठेतरी लुप्त होत चाललेला दिसतोय आपल्याला. नुसते धांगडधिंगा, डीजे, कर्ण कर्कश आवाज. हां, आणि मला सांगा तुम्ही गणपती उठायच्या दिवशी काय तुमचं नियोजन काय आहे?
सर, गणपती उठायच्या दिवशी आमचं असं नियोजन आहे की आम्ही चाळीस हजार रुपये देऊन डीजे आणणार आहे सर. हां, एक नंबरचा डीजे आणणार आहे सर आणि डीजे पुढे मस्त गणपती बाप्पाची मिरवणूक काढणार आहे सर.
अरे बाबा, चाळीस आणि पन्नास हजार रुपये त्या डीजेवाल्याला देऊस तो कर्ण कर्कश आवाज त्या डीजेचा सगळ्या गावात घुमू असतो. मला सांगा, लहान लहान लेकरं असतात, लेकरां त्याच्यानंतर शाळा जाणारे लेकरं असतात, शाळा जाणाऱ्या मुली असतात, त्यांचे पेपर असतात, परीक्षा असते, कोणी एखादं बिमार असते, कोणाची तब्येत बरोबर नसते, घरात एखादा म्हातारा माणूस असते आणि त्या डीजेचा एवढा मोठा आवाज, दनदन दनदन पत्रा हलतात, दनदन दनदन घरं हलतात, भीती पडतात, लोक जखमी होतात, कानाचे पडदे फटतात, लोक बहिरे होतात. त्याच्यापेक्षा मस्त टाळ मृदंगाच्या गजरात गणपती बाप्पाची मिरवणूक काढली, गणपती बाप्पाला विसर्जन केलं तर किती चांगलं होईल मला सांगा बरं तुम्ही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जे गणपती बाप्पा मांडता, अकरा दिवस त्यांची न मनोभावे पूजा करता आणि त्यांना ज्यावेळी विसर्जन करता त्यावेळी दणकन वरून नदीत फेकून देता, म्हणजे काय तुमची आस्था? ही तुमची आस्था आहे का? हा, अरे पाण्यामध्ये त्यांना असं व्यवस्थित त्यांना त्यांचं विसर्जन केलं पाहिजे. आलं का लक्षात? गणपती बाप्पाचं विसर्जन विसर्जन करताना समोर लेझिम पथक असलं पाहिजे, ढोल पथक असलं पाहिजे, त्याच्यानंतर विणा, टाळ, मृदंग, वारकऱ्याच्या अभंगाच्या गजरात गणपती बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे. का डीजेच्या तालावर धनादन लैला मैलैला अशी गाणी लावायची आणि गणपतीचं विसर्जन करायचे? कोणी सांगितलं? हा, बरं चला, तुम्हाला मी पाच हजार रुपये देतो, पाच हजार. मला काय करा, तुम्ही गणपतीची आरती म्हणून दाखवा. चला.
हा सर, मग येते सर, आरती येते सर. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दैवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती. हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. झाली सर आरती.
अरे वानेर तोंड्या, एकच कडवं म्हणलं तो अजून दोन कडवे राहिले. आणि काय गणपतीची आरती आहे मग तुमचं अजून कोणाला गणपतीची आरती येते रे?
सर आम्हाला पाठ नाही सर, पण दोन चार दिवस म्हणले की पाठ होते सर. हां, आणि आमच्यावर पुस्तक असते सर आरतीचं.
ना ना तुम्ही पूर्ण आरती कोणीही म्हणून दाखवा तुमच्या मंडळापैकी कोणी एका जणानं, आम्ही त्याला पाच हजार रुपये देतो.
सर आमचं पाठ नाही सर.
अरे गणपतीची गणपती बाप्पाची आरती अशी आहे. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दैवाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन ते नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सुंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सर, तुम्हाला सगळी आरती पाठ हो.
अशी आहे गणपती बाप्पाची आरती. आलं का लक्षात? ही आरती सगळ्यांना पाठ करा. हां.
सर, एक काम करता का सर? आमच्या मंडळाचे अध्यक्ष तुम्ही होता का सर?
अरे बाबा, अध्यक्ष तुम्हीच व्हा, उपाध्यक्ष तुम्हीच व्हा, कोषाध्यक्ष तुमचाच करा, परंतु गणपती बाप्पा मांडल्याच्या नंतर चांगले कामं करा. आलं का लक्षात? हां, समाज उपयोगी कामं करा. उरलेल्या वर्गणीतून काहीतरी समाजाचं भलं होईल असं करा. गणपती मांडा, गणपती मांडण्याला माझा विरोध नाही. आणि मी एकावन्नच काय, मी तुम्हाला दोन हजार एकशे एकावन्न रुपये देतो. आलं का लक्षात? हां, हे पैसे घेऊन जा, पण चांगलं काम करा. लागले पैसे तर अजून न्या. गोरगरिबाची सेवा झाली पाहिजे आपल्या हातातून. आलं का लक्षात? हां, चला म्हणा एकदा गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
पुढच्या वर्षी लवकर या. हां, चला जा आता. आणि हे पहा, उद्या दिलेला गृहपाठ करून आणा. आलं का लक्षात? माझ्या ध्यानात आहे बरं का.